दुपारचे 12 वाजलेत आणि आता सुट्टी केली आहे जेवणाची. तर हे जे शेत आहे तर शेतामध्ये जेवढा पाला पडलेला आहे तेवढा सगळा झाडून घेतला आहे. आता परत सायंकाळी मोठ्या टोपल्यामध्ये भरून ते राबामध्ये नेऊन टाकायचे. तर हे सगळं जेवढं म्हणजे जेवढं कचरा गोळा केला आहे ना तेवढा सगळा न्यायचा आहे आणि तो जाळून टाकायचा आहे. पण लगेच जाळताही येणार नाही, कारण की हे सगळं वाहून पुन्हा सगळं पसरवावं लागतं व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर सकाळच्या वेळेस किंवा सायंकाळच्या वेळेस ज्या वेळेस जास्त वारा नसेल त्यावेळेस पेटवून द्यायचं असतो. काय राव, उन्हामध्ये काम करू करू एकदम काळे व्हायला आले मी. खूप ऊन आहे बापरे. आणि पाणी म्हणजे तहान तर एवढी लागते की बस. मी आता बोरिंगवर चालली पाणी घेण्यासाठी, कारण की आज शुक्रवार आहे, आमच्याकडे लाईट गेलेली आहे. आणि किड्याचा आवाज कसा येतोय, किरकिर किरकिर किरकिर. इथं विलाती चिंचेची झाडं आहेत. तर हे एक आहे, एक तिकडे आहे आणि इकडे पण झाडं आहेत. तर खाली पक्ष्यांनी खूप सारे पाडलेले आहेत. तर ह्या चिंचा खाऊन असे दाणे पाडलेले आहेत खाली, हे बघा. तर ह्याच्यामधलं ना हा जो काळा भाग आहे म्हणजे ही एक बी असते ब्लॅक कलरची, ती काढून टाकायची आणि मग खायची. तर हे पक्ष्यांनी खाऊन पाडलेले आहेत. आता ऊन जास्त आहे, मला काय वरती बघताही येणार नाही, कारण की डोळ्यात लगेच पाणी येतं आणि पाडायलाही जमणार नाही. पाय तर बघा किती काळे कुट्ट झालेत. आता मस्त धुवून येते, जास्त मस्त फ्रेश होते. हे बघा, हे जे सुकलेले आहेत ना ते खूप छान लागतात टेस्टी. हे तपकिरी कलरचे सारखे, खाकी कलरचे खूप टेस्टी लागतात. तर मी जाते पाणी घेऊन येते, त्याच्यानंतर जेवण करून पुन्हा इकडे झाडाखाली बसायला येते, कारण की तिथं घर जे आहे ना ते कौलारू घर आहे आणि एवढं गरम होतं बापरे, तिथं सगळे कौलं गरम झालेले असतील आता. एवढे जमा केलेत मी. मस्त बॉटलमध्ये पाणी भरून घेतले, एकदम गार पाणी आहे, थंडगार. आणि पिऊन सुद्धा घेतलं, मस्त हातपाय धुतलेत मी. फ्रेंड्स इथं बघा, इथं जे पाणी जातंय ना तर इथं कोणीतरी मातीने बांधलेलं आहे, जेणेकरून जी आता मोकळी सोडलेली गाईगुरं आहेत तर ती येऊन पाणी पितील अशी सोय केलेली आहे. कोणीतरी तिथं चिखल टाकून बांधलेलं आहे, किती सुंदर ना. आणि इथं बोर आहे आणि इकडं येऊन पाणी पित असतील त्याच्यामुळे ते बांधलेलं आहे, कारण की बऱ्याच लोकांच्या घरी शेळ्या वगैरे आहेत ना, तर त्याच्यामुळे. आणि सगळीकडे आता सगळं जे रान आहे ते सगळं मरून गेले, कारण की ऊनच एवढं आहे, त्याच्यामुळे कसं दिसतंय सगळी जमीन. आज सकाळी सकाळी मम्मीने हे पेटवून दिलं, तर अजून पण थोडा थोडा धूर निघतच आहे इथं. हा बघा, जेवण झाल्याच्या नंतर थोडा वेळ आराम केला आणि मी आणि माझा भाऊ आलो आम्ही विलाती चिंचा खायला. हे बघा, खूप साऱ्या पाडल्यात त्याने आणि मी पण खाल्ल्यात. मी आणि माझा भाऊ आम्ही दोघे हळूच हळूच पळत होतो चिंचा खायला, पण मम्मीने बघितलंच. कितीही चोरी करो पण आईला सगळ्या गोष्टी माहीतच असतात. बरोबर आम्हाला पकडला. मम्मी बोलली की सांगते लवकर या, कामं आवरायची आहेत, कामं करायची आहेत. आता थोडा वेळ चिंचा खातो आणि मग जाते मी परत पाला झाडायला. क्रिया आलेले आहे सालं खाण्यासाठी आणि हिच्यासोबत बाकीचे पण आले आणि इकडे पण आहेत. किती सगळ्या जमा झाल्यात. हे बघा, आमच्या मोठ्या बाबांनी एक छोटीशीच चिंचेचं झाड तोडून पाडले आणि खूप साऱ्या विलाती चिंचा आहेत खाली पडलेल्या. हे बघा, हे बघा, हे जे चिंचेचे काटे असतात ते शेतात पडतात ना, आणि ज्यावेळेस पावसाळ्यात भात वगैरे लावणी करतात त्यावेळेस जर पायात एखादा काटा गेला तर खूप त्रास होतो, म्हणून त्यांनी हे तोडलेलं आहे. आणि ह्याची लाकडं पण करतील आता. खूप साऱ्या चिंचा आहेत पिकलेल्या. मी तर फक्त सुक्या सुक्या चिंचा तोडणार आहे, कारण की ओल्या थोड्याशा नाही का ह्या तुरटसारख्या लागतात, पिकलेल्या आहेत तरीसुद्धा. त्याच्यामुळं अशा अशा सुक्या सुक्या तोडणार आहे मी. भरपूर आहेत, भरपूर. हे बघा, इकडे पण एकदम घोसच्या घोस आहेत. आज तर खूप खूप म्हणजे पोटभर चिंचा खाणार आहे मी. हे बघा, एवढ्या सगळ्या मी चिंचा तोडल्यात आणि ह्या थोड्या मी घेतल्यात. ह्याच्यामध्ये सुकलेल्या जास्त आहेत, ओल्या थोड्या कमी आहेत. तर ह्या मी घेऊन चालली आणि ह्या तोडून ठेवल्यात. बाकीचं अजून तर आहेतच, त्याला तोडायच्या बाकी आहेत, नंतर तोडतील मोठे बाबा. शेतातली कामं झालेली आहेत, पाला सगळा झाडलाय आणि तो राबामध्ये नेऊन टाकलाय. पण आता टोमॅटो तोडायचे आहेत, तर चला थोडेसे टोमॅटो तोडायचे आहेत म्हणून मी इथं आले. तर खूप सारे टोमॅटो आहेत, तर जे जे पिकलेले टोमॅटो आहेत ते तोडून घेते. तर चला पटापट टोमॅटो तोडूयात, कारण की खूप उशीर झालेला आहे, कारण 6:45 वाजलेले आहेत आता. बघा, थोडेसे तोडलेत मी आणि बाकीचे आता तोडते. इकडे एकदम छोटे छोटे आहेत, कारण की आता शेवटचे टोमॅटो आहेत ना, त्याच्यामुळे बारीक बारीक असे आहेत, पण एकदम टेस्टी असे टोमॅटो आहेत हे. हे तर खूपच बारीक आहेत. इकडे पण आहेत.
किती मस्त आहेत टोमॅटो. मी थोडेसे काजू पण खाल्लेत, एकदम रसदार असे काजू आहेत. पिकून पडलेला काजू मी उचलून घेतला आणि खाल्ला, खूप मस्त आहे. चला आजच्यापुरता फक्त एवढाच व्हिडिओ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, tata, bye bye.